नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्रीनिमित्त खूप छान अशी वरईची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. कारण आपण या 9 दिवसात वेगवेगळे पदार्थ करतो, सारखं सारखं ते साबुदाणा वरई खाऊन आपल्याला कंटाळा येतो, म्हणून मग आज आपण वरईची खीर कशी बनवायची ते बघतोय. पहिले आपण रताळ्याची खीर कशी बनवायची ते पण बघितलेलं आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपण आता पहिले साहित्य बघून घेऊ. इथे मी दूध घेतलेलं आहे, जे गरम करून थोडं कोमट केलेलं आहे. त्याचबरोबर साखर घेतलेली आहे मी इथे 4 ते 5 चमचे. इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे म्हणजे नारळ, वरई घेतलेली आहे, अशी धुवून घेतलेली आहे मी. तुम्ही पाहिजे तर फक्त ओल्या कपड्याने कडक पिळून घ्यायचा आणि तो त्याच्याने पुसून घेतली तरी चालेल. इथे इलायची, काजू, बदाम आणि थोडंसं आपल्याला इथे केशर लागेल आणि 2 चमचे तूप. इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला तूप टाकायचं आहे. साधारण मी इथे 2 चमचे तूप टाकलेलं आहे, थोडा मोठा चमचा आहे, बघू शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला ही जी वरई आहे ही मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. ही पाव कप आहे. आता हे छान आपल्याला परतवून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी हलकी होते. मग एक 5 मिनिटासाठी आपल्याला ही छान अशी परतवून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकतोय. दोघं पण छान मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. एक 5 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे पण ओल्या नारळ आणि भगर छान असे परतवून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये साखर टाकायची आहे.
हे बघा, साखर टाकून मस्त एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. साखर टाकून परतवून घ्यायचं आहे. आता लगेच दूध नाही टाकायचं आपल्याला. त्याआधी आपण आहे ना 2 ते 3 चमचे पाणी टाकतोय. बघा, इथे छोटी वाटी आहे ना, तेवढं भरून मी इथे पाणी टाकतोय मी. आणि हे आपल्याला झाकून एक 5 मिनिटासाठी शिजू द्यायचंय. हे बघा, इथे 5 मिनिटं झालेले आहे. हे बघा, मस्त छान अशी फुलून आलेली आहे, फुलली आपली बघा, ज्याला वरई पण बोलतात. बघा, आता याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार टाकायची. बघा, ते पहिले थोडं टाकून बघते मी. साधारण मी ते आता 1.5 कप टाकले आहे, तर अजून टाकते. हे बघा, 2 कप झालंय दूध हे, म्हणजे अर्धा लिटर दूध टाकलं मी. आता हे छान आपल्याला इथे मी काही आता केशरच्या काड्या घालते. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटले तर टाका, तुम्हाला जर उपासाला चालत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतं. मिक्स करून घेऊ आपण. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी इलायची टाकायची आहे, काजू बदाम टाकायचे. तुम्ही जे पण ड्रायफ्रूट्स खात असतील ते टाका. हे बघा, इथे आपली खीर तयार झालेली आहे. हे बघा, किती छान मस्त झालेली आहे आपली वरईची खीर. झटपट होते आणि मेन म्हणजे पचायला हलकी आहे. केव्हा पण तुम्ही करू शकता त्या 9-10 दिवसाच्या उपवासामध्ये. टेस्टी लागते. हे बघा, तर इथे मी गॅस बंद करते. छान झालेली आपली वरईची खीर. हे बघा, आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ ही खीर. हे बघा, किती छान मस्त झालेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची आवडेल, म्हणजे जास्त घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही करा. आणि साखरेचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. बघा, इथे आपली खीर बनून तयार झालेली आहे.
थोडेसे वरतून ड्रायफ्रूट्स टाकते मी. बघा, छान झाली आपली वरईची खीर. बघा, इथे खूप साध्या सोप्या पद्धतीत आपली वरईची खीर बनवून तयार आहे. खूप टेस्टी लागते आणि मेन म्हणजे आपल्या घरात असतं त्या सामानात आपण बनवून तयार केलेली आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे, कारण 9 दिवसाचे उपवास असतात, तर आपल्याला असं काहीतरी झटपट झालं आणि ते खाल्लं की मग आणि पोट भरीचं आहे. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, नक्की करून बघा. टेस्टी आहे आणि मेन म्हणजे हेल्दी पण आहे. तर तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.